पैलवान अशोकराव पवार.
चला, आलेले सगळे प्रमुख पाहुणे कृपया व्यासपीठावरती आपण जावे.
सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
चला,
सर्व मान्यवरांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
दत्ता माने ताबडतोब माईकडे. दत्ता माने,
मान्यवरांना विनंती आहे,
दत्ता माने.
सर्व मान्यवरांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे. रॅम्पवर असलेल्या मान्यवरांना देखील विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
शांतता. एक प्रेक्षणीय लढत, शिवराज राक्षे विरुद्ध सुदर्शन कोतकर. डावाच्या दरम्यान प्रोटेक्शन एरियामध्ये पाय गेल्यामुळे शिवराजला एक गुण. Step out. आक्रमक होतोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये सोहिल शेख अहिल्यानगर लालपट्टी विजय.
एक जबरदस्त कुस्ती आणि
राजू वाकडे जळगाव लालपट्टीमध्ये या.
संपलेल्या कुस्तीमध्ये
संतोष गायकवाड नांदेड,
कुस्तीचा निर्णय जाहीर करा
विक्रम शेटे अहिल्यानगर विजयी.
संतोष गायकवाड नांदेड लालपट्टीमध्ये.
डॉक्टर. हो,
चला तुषार सोनवणे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये चला.
व्यासपीठावरून सूचना आहे, सगळे माईक जरा कंट्रोल करा. 2 मिनिटं सगळे माईक कंट्रोल करा.
हे पहा, जास्त लागला असेल तर त्यांना उचलून बाहेर न्या. चला चला चला, ए हात दे, हात दे. हा,
चला व्यासपीठावर ना सूचना आहे, माईक बंद करा, सुरू करा तिकडे.
आणि पैलवान शिवराज राक्षे विजयी घोषित.
उमेश, उमेश, पाणी मारा थोडं, पाणी.
हा, हे पहा, सगळे माईक 1-2 मिनिटासाठी बंद करा.
पाणी मारा, पाणी.
व्यासपीठाहून माननीय रुपाली चाकणकर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
उमेश भागानगरे, काका शेळके, पाणी मारा थोडं.
सगळे माईक बंद करा, फक्त व्यासपीठावरला माईक चालू राहील. संतोष, हा चला सुरू करा.